जामनेर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक डिसेंबरमध्ये झाल्यानंतर आज शुक्रवारी 20 फेब्रुवारी रोजी नवनिर्वाचित नगरसेवकांची पहिली सर्वसाधारण सभा नगरपालिकेच्या सभागृहात होत आहे. नगराध्यक्षा साधना महाजन या सभेच्या अध्यक्षस्थानी असतील. या सभेत शहर विकासाच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा आणि विचारविनिमय होणार आहे. नगरपालिका हद्दीत CCTV कॅमेरे कार्यान्वित करावे हा विषय या सभेत घेण्यात आला आहे. नगरपालिकेच्या मालकीच्या सर्व सामाजिक सभागृहांना महापुरुषांचे, राष्ट्रपुरुषांचे व थोर नेत्यांचे नावे देण्याबाबत विचारविनिमय केला जाणार आहे. पंतप्रधान आवास योजना 2.0 अंतर्गत 23 लाभार्थ्यांचा DPR मंजुरीसाठी शासनाकडे पाठवण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन आहे. शहरातील विविध ठिकाणी पथदिवे व हायमास्ट लॅम्प बसवण्याबाबत देखील या सभेत चर्चा होणार आहे. नगरपालिकेने भुसावळ रस्त्यावर Kang नदीच्या काठावर उभारलेल्या व्यापारी संकुलाचा ई लिलाव करण्याबाबत देखील या बैठकीत सांगोपांग चर्चा होण्याची शक्यता आहे. शहरातील रहदारीच्या रस्त्यांवर गतिरोधकांची मागणी वारंवार नागरिकांकडून केली जाते. या मागणीच्या अनुषंगाने आजच्या सभेत गतिरोधक बसवण्याबाबत देखील विचारविनिमय होणार आहे. नगरपालिका कोणत्या ठिकाणी गतिरोधक बसवते याची उत्सुकता आता नागरिकांना लागून राहिली आहे. जामनेर शहरात यापूर्वी CCTV बसवण्यात आले होते, मात्र ते निकामी ठरल्यानंतर आजच्या सभेत CCTV बाबत पुन्हा चर्चा होणार आहे.